नमस्कार मित्रांनो, तुम्हीही जरी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ अंतर्गत कर्ज किंवा लोनसाठी अर्ज केला असेल किंवा फाईल टाकली असेल तर तुमची लोनची फाईल आता लवकर मंजूर होईल. हो मित्रांनो, कारण राज्य सरकारने 200 कोटी रुपयाचा निधी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळसाठी मंजूर केलेला आहे, जेणेकरून जेवढ्याही लोकांनी लोनसाठी अर्ज केला असेल तर अशा लोकांच्या फायली लवकर ॲक्सेप्ट होऊन त्यांना ते कर्ज मिळो यासाठी हा जो निधी तर तो देण्यात आलेला आहे. निधी अभावी अनेक लोकांच्या फायली या अटकल्या होत्या, अनेक लोकांना कर्ज हे मिळालं नव्हतं, परंतु आता तुमच्या फायली या लवकर निघतील मित्रांनो आणि कर्जसुद्धा तुम्हाला लवकर मिळणार आहे. तुम्हाला माहिती की अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ हे आपल्याला कर्ज देत असतं व्यवसाय करण्यासाठी, गाडी घेण्यासाठी आणि याच्यावर आपल्याला व्याज परतावा हा मिळत असतो महामंडळकडून. परंतु अनेक वेळा असं होतं की आपण सर्व डॉक्युमेंटची पूर्तता करतो, फाईल टाकतो, परंतु आपली फाईल ही फंड नसल्यामुळे मंजूर होत नाही. परंतु आता 200 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे, म्हणून ज्या मित्रांनी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळमध्ये आपली अर्जासाठी फाईल टाकली असेल तर आणि त्यांची फाईल ॲप्रूव्ह आहे किंवा त्यांचा जो सिलेक्शन झाला आहे, त्यांना लोन देण्यासाठी जे लेटर आहे ते लेटर भेटलेलं आहे, परंतु फंड अभावी त्यांना अजून रक्कम मिळालेली नाही, तर आता त्यांना रक्कम मिळेल कारण 200 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर बघा, 19 नोव्हेंबर रोजीचा हा शासन निर्णय यात म्हटलंय की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता 2026-25-26साठी जो आर्थिक वर्ष आहे तर त्यासाठी निधी वितरण करण्याबाबत हा शासन निर्णय राज्य सरकारने निर्गमित केला आहे. यात म्हणतं की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मार्फत सद्यस्थिती कार्यान्वित असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी 2025-26 आर्थिक वर्षाकरिता 750 कोटी निधीचे जी अर्थसंकल्पामध्ये तरतूद राज्य सरकारने केलेली असून त्यापैकी जो 300 कोटी चा निधी तर तो पहिले देण्यात आलेला आहे आणि आता 200 कोटीचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. बघा, एकूण जी रक्कम आहे तर ती पूर्ण वर्षासाठी 750 कोटी ठेवली आणि त्यात 300 कोटी ही पहिले देण्यात आलेली 15/7/2025च्या GRमध्ये. त्यानंतर आता 200 कोटीची निधी ही राज्य सरकारकडून महामंडळाला दिली गेलेली आहे. म्हणून ज्या मित्रांनी कर्जासाठी अर्ज केला असेल, ज्या मित्रांचं कर्जाची फाईल ही अण्णासाहेब पाटील विकास महामंडळामध्ये अटकली असेल तर अशा मित्रांना हा डायरेक्ट लाभ होणार आहे. अनेक मित्र आपला व्यवसाय करण्यासाठी भांडवल जो असतो तो भांडवल त्यांच्याकडे नसतो, म्हणून ते कर्जाचा सहारा घेऊन आपला व्यवसाय उभा करण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा मित्रांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुमची फाईल ही लवकर पास होईल, जरी फंड नसल्या कारणाने तुमची फाईल ही थांबवली गेलेली असेल तर आता तुम्हाला तुमचे जे पैसे तर ते येतील. त्यानंतर बऱ्याच मित्रांचा जो व्याज परतावा आहे तर तो व्याज परतावासुद्धा मिळालेला नाही, अशा मित्रांनासुद्धा व्याज परतावा आता मिळेल, कारण महामंडळाकडे 200 कोटी रुपयाचा फंड राज्य सरकारने निर्गमित केलेला आहे मित्रांनो.